त्याशिवाय हुशार हुशार पोरासनी पण तावणी येत नाही का हो? पोरासनी तावणी तावणी येते अशा बोलण्यावर. तुमच्या गावाला खेळणं वगैरे कुशीला मस्त पैकी मला वाटलं बरं.
श्री लक्ष्मी देवी यात्रेनिमित्त या ठिकाणी कुस्तीचा फड चांगल्या तऱ्हेने सुरू आहे.
भांडणं त्या माणसाला.
या कुस्ती फडासाठी आम्हाला शंकर मोरे यांच्या स्मरणात पाचशे एक रुपयाचे उमेश मोरे यांच्या उमेश शंकर मोरे यांच्याकडून देणगी आली होती. तसेच कैलास वस्ताद सय्यद पहलवान यांच्या स्मरणार्थ लियाकत हकीम कयूम हकीम यांच्याकडून दहा हजार रुपयाचं या ठिकाणी इनाम आलेलं आहे. तसेच कैलास शामराव काका देसाई यांच्या स्मरणार्थ सचिन देसाई यांच्याकडून पंधराशे एक रुपयाचं या ठिकाणी इनाम आलेलं आहे. तसेच बबनराव साळुंखे यांच्याकडून पंचवीसशे रुपयाचं इनाम आलेलं आहे. तसेच या कैलास यादवराव देवकांत यांच्या स्मरणार्थ झुंजार आबा व जीवन देवान देवकांत यांच्याकडून पंचवीसशे रुपयाचं या ठिकाणी इनाम आलेलं आहे. तसेच कैलासवासी सिद्धार्थ जगताप आदर्श शिक्षक यांचे स्मरणार्थ दत्तात्रय जगताप यांचे यांचे जगताप सर यांच्याकडून एकवीसशे रुपयाचे या ठिकाणी इनाम आलेलं आहे. तसेच कैलासवासी वासुदेव देवराव देसाई माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ अविनाश देसाई यांच्याकडून एक.
आणि या बाजूला ज्यानं संपूर्ण सांगली जिल्हा, सातारा जिल्हा हलवून काढलाय, चालू सीझनला एकही कुस्ती हरलेला नाही असा विनय चन्ने क्रांती कारखाना कुंडलचा विजय झाला. सह्याद्री साखर कारखान्याचा मानधनधारक पैलवान सुनील मोहिते उर्फ लाला भाऊ यांचा पट्टा एका चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला. आणि या बाजूला.